तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्याला वेढा घालून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रातील चोले पेंडावर नायब तहसीलदार कैलाश जेठे यांचे नेतृत्वातील महसूल पथकाने सतरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता अवैधरित्या वाळूचा उपसा करणारे तीन तराफे जाळले. त्यामुळे अवैधरित्या वाळूचा उपसा करून त्याची चढ्या दराने विक्री होत असल्याच्या बाबीवर शिक्कामोर्तब झाले आहे. तालुक्याला वळसा घालून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातील जवळपास सर्वच पेंडावरून वाळूचा अवैध उपसा करून वाळू तस्कर मनमानी भावात वाळूची विक्री करत आहेत. त्याची सत्यता मागील तीन दिवसात माहूर शहरातील रात्रीला जागोजाग ओल्या वाळूची ढिगारे उभी झाल्याने उघड झाली आहे. विदर्भ हद्दीतील पेंडाच्या परवान्या पावत्या दाखविणे, एकाच पावतीवर वाळूने भरलेल्या वाहनाच्या अनेक फेऱ्या करणे, केवळ रात्रीलाच वाळूची वाहतूक करणे, रोखण्याचा प्रयत्न केल्यास दमदाटी करणे, प्रसंगी हातघाईवर येणे या बाबी आता नित्याच्याच झाल्या आहेत. या बाबीकडे महसूल व पोलीस प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने वाळू तस्कर अधिक निर्ढावले आहेत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनितचंद्र दोंतुला व तहसीलदार अभिजित जगताप यांच्या मार्गदर्शनात चोले पेंडावर तीन तराफे जाळण्याची कारवाई झाली. त्या कारवाईत ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे, शीतल ढाकुलकर, ममता गेडाम, उषा देवतळे, ज्योतू दुर्योधन, महसूल सेवक दीपक लोखंडे यांनी सहभाग घेतला होता. M C N news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर, नांदेड.